भारी फॅट भारी एस एन एफ बी भारी ही किमया फर्टिमिन प्लस चितसारी गोकुलच्या महालक्ष्मी पशुखाद्य खाद्य कारखान्यानं आपल्या दूध उत्पादकांसाठी नव्यानं उपलब्ध केलेलं सिविड युक्त मिनरल मिक्सर फर्टिमिन प्लस दुधाला रेट वर्षाला वेद आपल्या डेरीतून आजच आणा फर्टिमिन प्लस कर्जमुक्ती हवेत सिंचन कर गाळा कृषी प्रक्रिया उद्योग रसातळात खताच्या किमती आबाळात शेतकरी फक्त शक्तीपीठाच्या भूसंपादनात सोयाबीन तूर कांदा कापूस सडतोय शिवारात आणि कृषीप्रधान अर्थसंकल्प सादर करताना शेतकरी मात्र शिवारातील तणकाटासारखा दिसू लागला अर्थसंकल्पात राज्यकर्ते अधिकारी दलाल मात्र राजमहाला अशी अवस्था आजच्या या बजेटचे आहे खर तर दादा हे मागच्या जवळजवळ तीन वर्षापासून सतत अर्थसंकल्प सादर करतायत त्यांना राज्याच्या आर्थिक स्थितीची माहिती होती तरी सुद्धा त्यांच्या आघाडीने या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कर्जमाफीची आश्वासनं दिली आश्वासनं देत असताना माहिती पाहिजे होती की राज्याची स्थिती कशी आहे कारण ते स्वतः अर्थ मंत्रालय सांभाळत होते हमीभावाच्या वीस टक्के बोनस देण्याचं आश्वासन त्यांनी दिलेलं होतं आज महाराष्ट्रातला शेतकरी सोयाबीन हमी भावापेक्षाही कमी किमतीत एक हजार रुपये कमी किमतीमध्ये सोयाबीन विकायला लागलेला आहे केंद्र सरकारला दादा सांगू शकत नाही की कांद्यावरची निर्यातबंदी उठवून निर्यात, निर्यात शुल्क कमी करा त्याशिवाय कांद्याला भाव मिळणार नाही कापसाची तीच अवस्था आहे शेतीमाल प्रक्रिया उद्योगावर काहीच तरतूद नाही मग हा अर्थसंकल्प शेतकऱ्याचा म्हणायचा का कॉर्पोरेट क्षेत्राचा असा प्रश्न माझ्यासारख्याच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे बरं का मंडळी आता आपल्या गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्याचा आणखी एक फेब्रुवारी धमाका म्हणजे डायमंड आणि गोल्ड पॅलेटच्या प्रत्येक प्रत्येक प्लस मिनरल हे महिनाभर फुकट मिळणार आहे आहे काय गेल्या दिवाळीत गोठ्यावर कोहिनूर डायमंडच्या प्रत्येक पोत्यातनं फर्टिमिन प्लस मोफत पोचलं आणि आव त्याचा फायदा दूध उत्पादकांनी भरपूर झाला म्हणून संघ आता दोन्ही पशु पण फर्टिमिन प्लस एक महिना मोफत येणार आहे अव या फर्टिमिन प्लस मुळे जनावरांचं आरोग्य बी चांगलं राहतं तसंच दुधात वाढ होती आणि दुधाची प्रत बी सुधारती म्हणूनच गोकुळचं फर्टिमिन प्लस म्हणजे फायदाच फायदा आता एक महिना फुकट गोकुळचं फर्टिमिन प्लस ताजा घडामोडींसाठी आरके न्यूजच्या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका